स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
मंचर नगरपंचायतच्या एकूण 17 सदस्य जागांकरता तसेच नगराध्यक्ष पदाकरता आज सार्वत्रिक निवडणूक 2025 शांततामयरित्या आणि सुरक्षितरित्या पार पडलेली आहे. एकूण 17,164 मतदारांपैकी 12,734 मतदारांनी मतदान करून 74.19% मते नोंदवून आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मुख्यतः स्त्रिय मतदारांची संख्या मंचर नगरपंचायतमध्ये जास्त असताना एकूण 72% स्त्रियांनी तर एकूण 76% पुरुषांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदानाची प्रक्रिया सुरळीतपणे पार पडली. अशा रीतीने आज नगरपंचायतच्या निवडणुकीकरता झालेल्या मतदान प्रक्रियेची मतमोजणी दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी तालुका क्रीडा संकुल मंचर ह्या ठिकाणी पार पडणार आहे. धन्यवाद.